Karjat तालुक्यातील नेरळ कळंब या राज्यमार्ग रस्त्यावरील दहिवली मालेगाव येथील पुलावरून पावसाळ्यात पाणी गेलंय. या पुरात पुलाच्या रेलिंगचे पाईप वाहून गेलेत. पुलावरील खड्डे आणि पुलाचे रेलिंग यामुळे पुलावरून होणारी प्रवासी वाहतूक धोक्याची ठरते. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालकांकडून केली जाते. माथेरान नेरळ कळंब या राज्यमार्ग रस्त्यावर उल्हास नदीवर दहिवली मालेगाव येथे पूल आहे. या पुलाचे बांधकाम चाळीस वर्षापूर्वी करण्यात आलंय. त्यावेळी हा पूल कमी उंचीचा बनवण्यात आल्याने पावसाळ्यात उल्हास नदीला पूर आल्यानंतर या पुलावरून पाणी जातं. या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात पूर आल्यानंतर पुलाच्या कठड्यांना लावण्यात आलेले रेलिंग देखील तुटतात आणि वाहून जातात. त्यामुळे पुलावरून पाणी गेल्यानंतर या पुलावरून होणारी वाहतूक बंद होते. ही बाब लक्षात घेऊन या पुलाच्या बाजूला नवीन पूल बांधला जातोय. या कामासाठी पंचवीस कोटी रुपयांचा निधी शासनाने मंजूर केलाय. मात्र त्या ठिकाणी पुलाचे बांधकाम सुरू आहे. त्या पुलाची निर्मिती पूर्ण होण्यास पुढचे वर्ष येणार आहे. मात्र यावर्षी देखील मे महिन्यात उल्हास नदीला आलेल्या महापुरात पुलाच्या कठड्यांना लावलेले रेलिंग वाहून गेले. पुलाचे तुटलेले रेलिंग आणि पुलावर पडलेले खड्डे हे वाहनचालक यांची परीक्षा घेत आहेत. कारण पुलाच्या कठड्यांना असलेले लोखंडी रेलिंग तुटून गेल्याने पुलाखाली वाहने जाऊन अपघात होण्याचा धोका वाढलाय. त्यात पुलावर खड्ड्यांची रांगोळी दिसून येते. हे खड्डे चुकवताना वाहनचालक थेट खड्ड्यातून पुलाखाली जाण्याची भीती देखील वाहनचालक आणि स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दरम्यान रस्त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी असलेले सार्वजनिक बांधकाम खात्याचे कर्जत कार्यालयाकडून पुलाचे कठडे सुधारणा करण्याचे काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आलंय. उपअभियंता संजीव वानखेडे यांनी याबाबत माहिती दिली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral. Like, comment, share and subscribe.